रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर रुद्राक्षाविषयी माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिली. तर कोणत्या रुद्राक्षाला कोणता जप करायचा आहे हे आपण पाहिलं आणि त्याबरोबरच आणखी सुद्धा काही माहिती शिवपुराणातली, वित्तेश्वर संहितेतली जी माहिती आहे ती आपण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणता रुद्राक्ष कोणत्या कार्यासाठी धारण करावा, तसेच त्याचा विधी काय आहे, तो कोणत्या दिवशी सिद्ध केला पाहिजे, त्याचा अभिषेक कसा करावा आणि नंतर तो आपल्या गळ्यामध्ये कसा धारण करावा याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सर्वात अगोदर एकमुखी रुद्राक्ष. हा जो रुद्राक्ष आहे स्वतः शिवस्वरूप आहे. तुमच्या मनातील जर काही इच्छा असेल, आता मानवी जीवन म्हटलं की इच्छांची काही कमतरता नसते. एक इच्छा पूर्ण झाली की आम्हाला दुसरी इच्छा आमची निर्माण होत असते. म्हणून आपल्या जीवनातील इच्छापूर्तीसाठी एकमुखी रुद्राक्ष आपण धारण केला पाहिजे. तसेच दोन मुखी रुद्राक्ष शिव पार्वतीचं याला स्वरूप मानलं जातं. तुमच्या जीवनातील नातेसंबंध सुधारण्यासाठी, नाही का, आपलं जर कुणाशी बनत नसेल, नाही का, बहिणीचं भावाशी बनत नसेल किंवा तुमचं जर तुमच्या नातेवाईकांशी भांडण होत असेल किंवा वादविवाद होत असतील, तसेच पती पत्नीमध्ये जर भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, तर पतीने किंवा पत्नीने हा जो दोनमुखी रुद्राक्ष आहे तो धारण केला पाहिजे. सविस्तर विधी विधानानुसार जर धारण केला तर तुम्हाला 21 दिवसाच्या आत याने फरक पडत असतो. पुढचा रुद्राक्ष आहे तीनमुखी. तर याला अग्नीचं रूप मानलं जातं आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी हा रुद्राक्ष धारण केला जातो. काहींना खूप मोठं कार्य करायचं असतं, पण आपण ते कार्य करू की नाही, त्यामध्ये आपल्याला सफलता प्राप्त होईल की नाही, यामुळे मनामध्ये थोडीशी चिंता असते. तर तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठं कार्य करायचं असेल, एखाद्याला महान कार्य करण्याची त्याची अगदी क्षमता असते, पण हे माझ्याच्याने होईल का नाही असं जर वाटत असेल तर हा रुद्राक्ष नक्कीच धारण करा. त्यानंतर आहे चारमुखी रुद्राक्ष. हे स्वतः ब्रह्मदेवच आहेत. ब्रह्मदेवाचं प्रतीक चारमुखी रुद्राक्षाला मानलं जातं आणि हा जो रुद्राक्ष आहे जास्तीत जास्त लहान मुलांच्या गळ्यामध्ये घातला जातो. का? तर त्यांची बुद्धी, क्षमता, स्मरणशक्ती वाढण्यासाठी या रुद्राक्षाचा वापर केला जातो. मोठ्यांनी सुद्धा हा रुद्राक्ष जर घातला तर आपली जी बुद्धी आहे ती प्रखर तेजस्वी होण्यास मदत होते आणि कोणत्या गोष्टी जर तुमच्या लक्षात राहत नसतील तर हा रुद्राक्ष तुम्ही नक्कीच धारण केला पाहिजे. त्यानंतर आहे पाचमुखी रुद्राक्ष. आता हा पंचमुखी रुद्राक्ष अनेक जणांच्या जवळ असतो. हा अतिशय आणि मोलाचा सुद्धा रुद्राक्ष आहे आणि सहज आपल्याला उपलब्ध होणारा सुद्धा आहे. तर हा रुद्राक्ष जर धारण केला तर कुणाला जर बीपी, शुगर कुठलाही जर आजार असेल तर तो आजार बरी करण्याची क्षमता, बरा करण्याची जी पात्रता आहे ती या रुद्राक्षामध्ये आहे. म्हणजेच तेवढं सामर्थ्य या रुद्राक्षामध्ये भगवान शिवाने प्राप्त करून दिलेलं आहे. म्हणून जर रात्री पाण्यामध्ये हा रुद्राक्ष टाकला आणि सकाळी त्या रुद्राक्षाचं पाणी जर आपण पिलं तर अनेक जे आपल्या शरीरातील आजार आहेत ते नाहीसे होण्याची शक्यता असते. म्हणजेच आजार रोग कमी करण्यासाठी किंवा रोग प्रतिकार शक्ती वाढण्यासाठी पंचमुखी रुद्राक्ष धारण केला पाहिजे. त्यानंतर आहे सहामुखी रुद्राक्ष. सहामुखी रुद्राक्ष कार्तिक स्वामीचं स्वरूप आहे. तर हा रुद्राक्ष कुणी धारण केला पाहिजे? ज्यांच्यामध्ये धैर्याची कमी आहे, नाही का, साहसाची कमी आहे, त्यांनी हा रुद्राक्ष अवश्य धारण करावा. कारण अनेक जण असतात नाही का, शरीराने जरी चांगले दिसत असतील, सुदृढ दिसत असतील, तर ते साहसी नसतात, आतून खचलेले असतात. तर साहस शक्ती वाढण्यासाठी हा रुद्राक्ष धारण केला पाहिजे. त्यानंतर आहे सातमुखी रुद्राक्ष. तर हा सातमुखी रुद्राक्ष जो आहे तो सप्तमातृका आणि अनंगाचं प्रतीक मानलं गेलेलं आहे. हा रुद्राक्ष जर तुम्ही धारण केला तर तुमची आर्थिक स्थिती जी आहे ती चांगली व्हायला लागते. म्हणजेच दारिद्र्यता दूर करण्यासाठी नाही का, लक्ष्मी मातेने आपल्या घरामध्ये प्रवेश करण्यासाठी, आपलं जे व्यवसाय आहे, नोकरी आहे त्यामध्ये आपली उन्नती होण्यासाठी, म्हणजेच एकूणच काय तर संपन्नता प्राप्त करण्यासाठी हा रुद्राक्ष धारण केला जातो. पुढचा आहे आठमुखी रुद्राक्ष. आठमुखी रुद्राक्ष जो आहे तो सुद्धा अत्यंत महत्वाचा आहे आणि हा अष्टभैरवाचं प्रतीक मानलं जातं. तर हा रुद्राक्ष कोणी धारण करावा? आपल्या कार्यातील अडचणी दूर होण्यासाठी नाही का, अनेकांच्या जीवनामध्ये अनेक अडचणी असतात, कार्यामध्ये बाधा येतात, तर कार्यातील बाधा दूर करण्यासाठी आठमुखी रुद्राक्ष अनेक जणांनी धारण करून त्याचा उपभोग सुद्धा घेतलेला आहे, म्हणजेच अनुभव सुद्धा त्यांना मिळालेला आहे. आठमुखी रुद्राक्ष धारण केल्यानंतर आपले जे कार्य आहे ते अगदी चुटकीसरशी व्हायला लागतात, म्हणजेच अष्टभैरवाची सुद्धा आपल्यावर कृपा होते, तसेच आपल्यावरती भोलेनाथांची कृपा सुद्धा यामुळे होत असते. पुढचा आहे नवमुखी रुद्राक्ष. तर नवमुखी रुद्राक्ष नवदुर्गाचे प्रतीक सांगितलेलं आहे. तर आता दुर्गा माता कशाचं रूप आहे? शक्तीचं रूप आहे. मग आपल्या जीवनातील, आपल्या शरीरातील शक्ती, साहस, धैर्य वाढवण्यासाठी हा रुद्राक्ष धारण करावा. जास्तीत जास्त महिला मंडळ नाही का, महिला मंडळच हा रुद्राक्ष धारण करतात का? तर स्वतः स्त्री सुद्धा शक्तीचं रूप आहे आणि आणखी आपल्यातली प्रतिभा जी आहे, जी शक्ती आहे, साहस आहे नाही का, आणखी बलवान स्त्रीने बनण्यासाठी हा रुद्राक्ष नक्की धारण केला पाहिजे. त्यानंतर आहे दहामुखी रुद्राक्ष. आता हा दहामुखी रुद्राक्ष भगवान शिवाचं प्रतीक तर आहेच आहे, पण विष्णुदेवाचं सुद्धा प्रतीक मानलं जातं, कारण भगवान विष्णूचे 10 अवतार आहेत, म्हणून 10 मुखी रुद्राक्ष भोलेनाथ तर आहेच आहेत यामध्ये वास्तव्यास, पण हरिहरा भेद नाही नका करू वाद, दोघांचं सुद्धा, शिवाचं सुद्धा आणि विष्णूचं सुद्धा रूप 10 मुखी रुद्राक्ष मानण्यात येतं. तर या रुद्राक्षाने काय होणार आहे, जर तुम्ही हा रुद्राक्ष धारण केला आपल्या शरीरावरती तर याने तुम्हाला संरक्षण मिळणार आहे, नाही का? एक प्रकारची सेक्युरिटी तुमच्या मागे राहणार आहे. म्हणजेच भगवान भोलेनाथ महाराज आणि विष्णुदेव यांची दोघांचीही सुद्धा कृपा आपल्या जीवनामध्ये प्राप्त होत असते. आणि ते काय करतात तर आपल्याला वाईट शक्तीपासून वाचवतात, नकारात्मक जी ऊर्जा असेल त्या शक्तीपासून सुद्धा आपल्याला वाचवतात. म्हणजेच एक प्रकारचं हे आपल्याला संरक्षण देण्याचं कार्य करतात, नाही का? म्हणून बाहेर जाताना खूप दूरच्या जर प्रवासाला तुम्ही निघालात तर काही नाही केलं तरी चालेल, पण 10 मुखी रुद्राक्ष नुसता सोबत जरी ठेवला तर आपल्या जीवनामध्ये एखादा अपघात, ऍक्सिडेंट घडणार असेल, अपघात होणार असेल आणि त्यामध्ये आपल्याजवळ हा जर रुद्राक्ष असला तर तो जो अपघात होणार आहे तो भगवान भोलेनाथ महाराज आणि विष्णुदेव नक्कीच टाळल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून हा रुद्राक्ष नक्की परिधान करा. त्यानंतर आहे 11मुखी रुद्राक्ष. 11मुखी रुद्राक्ष 11 रुद्राचं प्रतीक आहे, नाही का? तर भगवान भोलेनाथ महाराज आहेतच यामध्ये वास्तव्यास, पण त्याचबरोबर 11 रुद्र कुणाचं प्रतीक आहे? हनुमानजीचं. तर यामध्ये हनुमानजीचा सुद्धा निवास आहे. 11व्या क्रमांकाचा 11मुखी अत्यंत शक्तिशाली रुद्राक्ष आहे. तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये धारण केला तर यामुळे तुम्हाला सगळ्या संकटातून तुमची मुक्ती होणार आहे. कारण भगवान हनुमानजी जे आहेत ते काय करतात तर त्यांच्या भक्तावरील जे संकट आहे, नाही का, ते संकट जवळच येऊ देत नाही भक्तांच्या. हे कार्य कोण करतात तर बजरंग बली करतात. सर्व त्रास जीवनातील सर्व अडचणी सर्व कटकटीपासून मुक्तता जर मिळवायची असेल तर 11मुखी रुद्राक्ष नक्कीच धारण करा. पुढचा आहे 12मुखी रुद्राक्ष. तर हा 12मुखी रुद्राक्ष 11 आदित्यचं प्रतीक मानलं जातं. तर हा सुद्धा अत्यंत अनमोल असा रुद्राक्ष मानला गेलेला आहे. भगवान भोलेनाथांची आणि स्वतः सूर्यनारायण भगवंताची कृपा म्हणजेच हा 12मुखी रुद्राक्ष आहे. हा जर रुद्राक्ष तुम्ही धारण केला तर तुमची जी नेतृत्व क्षमता आहे ती वाढण्यास मदत होते. राजकारणी असतील किंवा समाजकारण करणाऱ्या व्यक्ती असतील किंवा जे बोलतात नाही का, त्यामध्ये महाराज मंडळी असतील किंवा ॲडव्होकेट वगैरे असतील, ज्यांना बोलावं लागतं, सारखं ज्यांचं बोलण्याचं काम आहे, अशा लोकांनी जर हा रुद्राक्ष परिधान केला तर त्यांची जी निर्णय क्षमता आहे ती वाढते. म्हणजेच 12मुखी रुद्राक्ष अतिशय महत्वाचा, अतिशय दुर्मिळ असणारा हा रुद्राक्ष आहे. हा रुद्राक्ष ज्यांनी आपल्या जीवनामध्ये शरीरावर परिधान केला तर त्यांची निर्णय क्षमता वाढते, नेतृत्व क्षमता वाढते आणि त्यांच्या जीवनामध्ये समृद्धी प्राप्त होते. सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव सगळ्यांची म्हणजे भरभराट त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये होते. म्हणून राजकारणी असतील, समाजकारणी असतील किंवा ॲडव्होकेट असतील, ज्यांचं बोलण्याचं काम आहे नाही का, त्या लोकांनी हा रुद्राक्ष नक्कीच धारण केला पाहिजे. असा हे 12 रुद्राक्ष आहेत. 12 मुखीपर्यंत रुद्राक्षाचं वर्णन शिवपुराणामध्ये तर आहेच आहे, तसं 14 मुखीपर्यंत वर्णन आलेलं आहे, पण 12 मुखीपर्यंत वर्णन अनेक ग्रंथामध्ये आलेलं आहे. तर आता हे रुद्राक्ष आपल्याला कशा पद्धतीने धारण करावायचे आहेत ते आपण पाहूया. अगदी थोडक्यामध्ये मागच्या व्हिडिओमध्ये मी काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, तरी सुद्धा पुन्हा सांगते. कुठल्याही शुभ सोमवारी हा रुद्राक्ष आपल्याला धारण करावायचा आहे. रुद्राक्ष धारण कसा करावा, तर त्याला अगोदर पंचोपचारे स्नान घातलं पाहिजे, गुलाब जलाने त्याला स्नान घातलं पाहिजे, त्याचा अभिषेक केला पाहिजे, त्यानंतर धूप दीप खडी साखरेचा नैवेद्य ठेवला पाहिजे. त्यानंतर आपला जो जप आहे, तुम्हाला कोणता किती मुखी रुद्राक्ष धारण करायचा त्याचा जप सुद्धा मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे. तर तो जप केल्यानंतर लाल दोऱ्यामध्ये, लाल धाग्यामध्ये हा रुद्राक्ष आपण आपल्या गळ्यावरती म्हणजेच गळ्यामध्ये धारण केला पाहिजे आणि कमीत कमी तो 3 महिने आणि जास्तीत जास्त 6 महिन्यापर्यंत तरी रुद्राक्ष आपण आपल्या गळ्यामध्ये ठेवलाच पाहिजे. तुम्हाला एवढे जर नियम शक्य नसतील तर कमीत कमी 41 दिवस तरी हा रुद्राक्ष आपल्या गळ्यामध्ये राहू दिला पाहिजे. कारण तुमचं जर कोणतं तरी काम करून घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी नियम सुद्धा आपल्याला पाळावे लागतील. नियम पाळून रुद्राक्ष धारण करा आणि नक्कीच भगवान भोलेनाथांची कृपा तुमच्यावर झाल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.